जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला म्हणजेच मित्रांनो सतीश पाटील यांच्या नेतृत्वात असणाऱ्या काँग्रेस या पक्षाला आणि मित्रांनो ताराराणी आघाडी म्हणजेच मित्रांनो महादेवराव महाडिक यांच्या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत याचा आज आपण सर्वे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही 81 आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर जर 81 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही युतीला जर कोल्हापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर कोल्हापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 41 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. पण मित्रांनो, याच्या अगोदर आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की 2015 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर आली होती ते आता पहिल्यांदा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडलं होतं ते आता आपण पहिल्यांदा पाहूया आणि मित्रांनो याच्यानंतर लगेचच आपण सर्वेला सुरुवात करूया. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2015 साली झालेल्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त जागा या पक्षाला मिळाल्या होत्या, तो पक्ष म्हणजे मित्रांनो काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सर्वात जास्त जागा या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो 2015 साली झालेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सतीश पाटील यांच्या नेतृत्वात असणाऱ्या काँग्रेस या पक्षाला 27 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस या पक्षाचे आमदार बऱ्यापैकी निवडून आलेले नाहीत. म्हणजेच मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस या पक्षाला अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला महाराष्ट्रामध्ये असो किंवा कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे जाणून घेऊया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2015 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे ताराराणी आघाडी.
तर मित्रांनो, ताराराणी आघाडी पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या पक्षाला 19 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, ताराराणी आघाडी पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते सुद्धा पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ताराराणी आघाडी पक्ष आणि भारतीय जनता पक्ष एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांची आघाडी हाय अशी राहणार आहे की त्यामध्ये काही बदल होणार आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार हे वेगळे झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा दोन्ही राष्ट्रवादीवर होणार आहे का ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला नेमक्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 15 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे याचा काही परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते तर आता आपण पाहणार आहोतच. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीला नेमकं किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं कोल्हापूर महानगरपालिकेवर म्हणावं असं वर्चस्व नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर शहरावर मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर महानगरपालिका असो किंवा स्वराज संस्थेच्या किंवा महानगरपालिकेच्या या सर्वच निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 13 जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2015 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे गट त्यावेळेस एकत्र होते. पण मित्रांनो, दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना नेमक्या किती जागा मिळवते ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र असताना त्यांना 4 जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यामध्ये काही परिणाम होणार आहेत का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र असूनसुद्धा त्यांना म्हणावं असं यश हे कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना फाटाफूट पडल्यामुळे या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही प्रमाणात जागा कमी होणार आहेत की वाढणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र असून सुद्धा त्यांना 4च जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोघे वेगळे झाल्यामुळे त्यांना याचा काही फायदा होणार आहे का, ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला, म्हणजेच मित्रांनो सतीश पाटील यांच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस या पक्षाला आणि त्यातच मित्रांनो ताराराणी आघाडी म्हणजेच मित्रांनो महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते तर आता पाहणं महत्त्वाचं आहेच. आणि मित्रांनो, त्याचबरोबर राष्ट्रवादी असो किंवा भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना पक्ष या सर्वच पक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना अपयश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळी ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते त्यावेळी त्यांना अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, यावेळी त्यांना काही फायदा होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. पण मित्रांनो, याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं यश मिळणं अपेक्षित होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतकंही चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना निवडणुकीमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जितकं यश मिळालं आहे ते सुद्धा काही कमी नसल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही एकत्र असून सुद्धा त्यांना 4 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस एकट्याला 3 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश मानलं जात आहे. पण मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना याचा काही फायदा होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि मित्रांनो सतीश पाटील यांचं काँग्रेस हे एकत्र आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर 3 जागा मिळाल्या आहेत. पण मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3च जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या शिवसेना शिंदे गटाला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना पक्षाला सुद्धा अपयशच मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट.
तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी तर अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते, पण मित्रांनो, यावेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून अजित पवार हे वेगळे झाल्यामुळे याचा काही परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 15 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 15 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 3 ते 5, 3 ते 5 जागा म्हणजे अपयशाचे मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया, म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांचा पक्ष. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तर 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, याच्यापेक्षा जागा काही वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 ते 8 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना 15 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, यावेळी दोन्ही एकत्र केले तरीसुद्धा इतक्या काही जागा होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र केले तरीसुद्धा 10 ते 12 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीला अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष पाहणार आहोतच. पण मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी दोन्ही शिवसेनेला तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही, पण मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश नेमकं कोणाला मिळालं आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे ताराराणी आघाडी पक्ष. तर मित्रांनो, महादेवराव महाडिक यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर ताराराणी आघाडी पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये 19 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ताराराणी आघाडी पक्षाला या निवडणुकीमध्ये 8 ते 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा कमी जागा या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 19 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 8 ते 10 जागा म्हणजे त्यांना अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच ताराराणी आघाडी पक्षाला इतकं अपयश मिळेल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार नसल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष.
तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ताराराणी पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 13 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त जागा मिळणार आहेत की कमी जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे आणि मित्रांनो, त्याच्यानंतर त्यांची सत्ताही महाराष्ट्रामध्ये आली आहे. पण मित्रांनो, त्याचा काही फायदा त्यांचा कोल्हापूर महानगरपालिकेवर होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, ते आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे आणि मित्रांनो, ग्रामीणमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोत. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये 8 ते 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 13 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 8 ते 10 जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर त्यांना अपयश मिळालं तर भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व हे कोल्हापूर महानगरपालिकेवरून गायब होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळाल्यामुळे आता अशी महाराष्ट्रामध्ये चर्चा होते की त्यांना सर्वच प्रकारच्या महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद या सर्वच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे. पण मित्रांनो, हे यश हे कोल्हापूर महानगरपालिकेवर तर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला 8 ते 10 जागा या कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळणार आहेत का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या निवडणुकीमध्ये इतकं अपयश हे भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेवर मिळणार आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. पण मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 27 जागा या त्यांना मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये 30 ते 35 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, खरंच भारतीय जनता पक्षाला इतकं कमी यश मिळणार आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, खरंच काँग्रेस या पक्षाची कोल्हापूर महानगरपालिकेवर परत एकदा या निवडणुकीमध्ये सत्ता येणार आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकाच. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर महानगरपालिकेवर येणार आहे, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.